छत्रपती शिवाजी महाराज व त्यांचे मावळे आग्र्यावरून स्वराज्याकडे निघाले होते तेव्हाचा एक प्रसंग. पहाट झाली, हळूहळू उजाडू लागलं. अहरौरा गाव नजरेच्या टप्प्यात आलं. तो समोरून दोन बैलगाड्या येताना दिसल्या. माणकोजींनी पाठवलेले मावळे बैलगाड्यांचा बंदोबस्त करून आले होते. सगळ्यांच्या चेहऱ्यावर स्मित तरळलं. सगळेजण बैलगाड्यात बसले. प्रवास सुखाचा वाटू लागला. चांगली बाजारपेठ होती. तिथे घोडे मिळतील अशी माहिती मिळाली होती. सर्वांसाठी उमदे घोडे खरेदी करावेत असं छत्रपती शिवाजी महाराजांनी निराजींना सुचवलं होतं आणि निराजींनी ते मान्यही केलं होतं. दुपार झाली. काही वेळात कोतोबा दोन गोण्यांसह पोहोचला. रंगीबेरंगी नवाबी पेहराव घेऊन आलेला. सगळ्यांनी पेहराव परिधान केला आणि ललितपूरच्या दिशेनं चालत निघाले. घोडे खरेदीसाठी बाजारात पोहोचले. तिथे काही मुघल सैनिकांची गस्त होती, पण नवाबी पेहरावातले मावळे भलतेच निराळे दिसत होते. त्यामुळे मुघलांनी ओळखण्याचा प्रश्नच नव्हता. सर्वजण मुघली सैनिकांच्या समोरून घोडे बाजारांकडे चालत गेले. महाराजांनी तिथून योग्य दामात आठ घोडे खरेदी केले. दवापाणी, खाण्यापिण्याच्या चीज वस्तू खरेदी करून काही क्षण बाजारात भटकंती करून सर्वजण सुकृत पठाराच्या दिशेनं निघाले. चालता चालता चोफान गावची हद्द लागली आणि समोर सोने नदीच्या पुरानं सर्वांचीच वाट अडवली. आता काय करायचं? सर्वांसमोरच प्रश्न उभा राहिला. राजांनी मार्ग शोधण्यासाठी दोन्ही दिशांना मावळे पाठवले. नदीचा प्रवाह, खोली आणि पात्र पाहता घोड्यांना नदी पार करून नेणे अशक्यच होतं. त्यातच प्रवासाने सर्वजण थकलेले. दोन्ही दिशेला गेलेले मावळे माघारी आले. नदी पोहून पार करण्याशिवाय दुसरा मार्गच नव्हता. काही क्षण विश्राम करून जोमाने नदी पार करू असं ठरलं आणि सर्वांनी होकार दिला. पण घोड्यांना सोडून द्यावं लागणार होतं हेही तितकंच खरं. कोतोबाने शेकोटी पेटवली. तोवर दोघा तिघा मावळ्यांनी पुराच्या पाण्यातून मोठाले मासे पकडले. मासे भाजण्यात आले. त्याला मीठ मसाला लावून सर्वांनी पोटभर आहार केला. कमालीची ऊर्जा मिळाली. आता निघण्यास हरकत नाही असा विचार करून सगळेजण पोहण्यासाठी सिद्ध झाले. तोच कोणीतरी मदतीसाठी आर्जव करत असल्याचं महाराजांच्या कानी पडलं. त्यांनी ताबडतोब नदी किनाऱ्यानं धाव घेतली. शिवाजी महाराजांसह मावळेही धावत निघाले. नदीच्या मधोमध पुराच्या पाण्यात एक तरुण अडकला होता. खडकाला पकडून तो जीवाच्या आकांताने मदत मागत होता. त्याचा हात सुटला तर तो वाहून जाणार हे पक्क होतं. आपण सर्वजण पोहत त्या तरुणापर्यंत जाऊ आणि त्याला घेऊन तसंच पलीकडच्या चोपान गावात नेऊ. महाराजांनी असं म्हणताच सर्वजण तयार झाले. एका पाठोपाठ एकाने पाण्यात झेप घेतली आणि सपासप हातपाय मारत सर्वजण त्या तरुणापर्यंत पोहोचले. कुतोबाने तरुणाचा अंगरखा पकडला आणि त्याला खेचत पैलतीरापर्यंत निघाले. पाण्याचा वेग कमालीचा होता. माणकोजींनी तरुणाला आधार देत स्वतःच्या पाठीवर घेतले आणि माशासारखे पोहत पाणी कापू लागले. माणकोजी थकले तसं शिवाजी महाराजांनी त्या तरुणाला आधार दिला. एक एक जण मदत करीत सर्वांनी अखेर त्या तरुणाला पैलतीरावर आणलं आणि सगळेच नदीकिनारी दम खात काही क्षण पडले.
तरुण रडू लागला. महाराजांनी त्याच्या पाठीवरून हात फिरवला तसा तो थेट महाराजांच्या गळ्यातच पडला. तुम्ही नसता तर आज माझ्या आयुष्यातला शेवटचा दिवस होता. मला माझ्या पत्नीला, आईला, मुलाला कधीच पाहता आलं नसतं. खूप खूप उपकार आहेत तुमचे माझ्यावर, असं म्हणत त्यानं भावनांना वाट मोकळी करून दिली. शिवाजी राजांनी त्याला शांत राहण्यास सांगितलं. तसा तो म्हणाला, तुम्ही कोण कुठले, पण तुम्ही मला जीवदान दिलं. कृपया मला तुमचा पाहुणचार करण्याची संधी द्यावी. या चोपान गावातच माझं घर आहे. माझी विनंती आहे की तुम्ही माझ्या घरी यावं आणि दोन घास खाऊन मला उपकृत करावं. भूक कुणालाच नव्हती, पण त्या तरुणाचा आग्रह मोडणंही शक्य होईना. शिवाजी महाराजांनी होकार दिला आणि सर्वजण त्या तरुणासोबत त्याच्या घराकडे निघाले. तो एका घरासमोर आला. घरातून एक लेकरू धावत आलं आणि त्याच्या गळ्यात पडलं. पाठोपाठ त्याची आई आणि त्याची पत्नीसुद्धा आली. आईच्या कुशीत शिरून तो तरुण जोरजोरात रडू लागला. अम्मा, अम्मा, अगर ये लोग नहीं होते तो मैं आज मर जाता था. तरुण असं म्हणताच त्याची आई राजाचे पाय पकडून रडू लागली. राजाने लगबगीनं तिला पकडलं. हात जोडत राजे म्हणाले, एकमेकांची सेवा करणं हाच खरा धर्म असतो माते. आम्हाला प्रभूने सांगितलं तसं आम्ही केलं. राजांचं ते वाक्य तरुणाच्या आईला कमालीचं भावलं. त्यांनी मोठ्या प्रेमानं राजांच्या डोक्यावर हात फिरवला आणि जेवण करण्याची विनंती केली. राजांनी मात्र नकार देत फक्त गरम काढा करावा अशी विनंती केली. महाराजांनी कुतूहल म्हणून विचारलं, तुम्ही शेतकरी आहात का? तसा तो तरुण म्हणाला, नाही नाही, मैं बादशाह औरंगजेब का सैनिक हूँ. माझं नाव फारुख. फारुख असं म्हणाला आणि एकूण एक मावळ्यांचा कान टवकारला गेला. सर्वजण एकमेकांकडे पाहू लागले, घराच्या आसपास पाहू लागले, पण चेहऱ्यावर कसलेही भाव न आणता महाराजांनी हातानं शांत राहण्याचा इशारा केला. तसे ते सगळे शांत झाले. आग्र्याला असता की इतर कुठं ठिकाणी असता? हाँ, मैं आगरा में ही रहता हूँ. कुछ दिन की छुट्टी निकाल कर गांव आया हूँ, पर बाढ़ में मैं फंस गया. आईला, पत्नीला आणि मुलाला भेटण्याची इच्छा होती म्हणून नदी पोहून पार करायचं ठरवलं होतं, पण नदीच्या वेगापुढं जीव गुदमरला. नशिबाने खडक हाती लागला म्हणून जगलो, नाहीतर वाहून गेलो असतो. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. तसा फारुख म्हणू लागला, तुम्ही पंजाब प्रांतातले आहात का? कपड्यांवरून तसे वाटतात म्हणून विचारलं. महाराज म्हणाले, होय, आम्ही त्याच परिसरातले. व्यवसायाच्या निमित्ताने फिरणं होत असतं. लोखंडी साहित्याचा आमचा व्यवसाय. आम्ही व्यवसायाच्या निमित्ताने अनेकदा आग्र्यात येऊन गेलो, पण बादशहाच्या दरबारी आमची फारशी ओळख नसल्यानं आम्हाला तिथलं काम कधी मिळालं नाही. त्यात या महिन्यात तर आग्रा बाजारही नीट भरत नव्हता, त्यामुळे दक्षिण प्रांताकडे निघालो होतो. पोट भरण्यासाठी भटकंती तर करावीच लागणार ना. नाराजीचा होकार देत फारुख म्हणाला, हां, या महिन्यात आग्र्यातलं वातावरण जरा गरमच होतं. तो शिवा पडून गेला ना, त्यामुळे तर पंधरा दिवस झाले आता बाजारपेठच बंद आहे. तुम्ही नाव ऐकून असालच ना त्या शिवाचं. सगळेजण कान देऊन फारुखचं बोलणं ऐकत होते. तसे महाराज म्हणाले, हो, म्हणजे आम्ही ऐकून होतो की बादशहाने त्याला बंदी केलं आहे म्हणून, पण ते पडून गेल्याची काही खास खबर नाही आमच्याकडे.
फारुख म्हणाला, अहो गेला ना पळून, अख्खा मुघली सल्तनतला कामाला लावून पळून गेला तो. म्हणजे खरं तर औरंगजेब आमचे बादशाह, त्यांच्या विरोधात बोलणं नाही म्हणजे, पण त्यांनी शिवाची फसवणूकच केली. तो बिचारा बोलणी करण्यासाठी तिकडून दक्षिणेतून तुमच्या आग्र्यात येतो आणि तुम्ही त्याला असं नजरकैदेत ठेवता, हे काय मला पटलं नाही बा. माफ करा, तुमच्या मनात बादशहाविषयी प्रेमभावना असेल, पण मला ही कृती पटली नाही. तुम्ही माझा जीव वाचवला म्हणून तुमच्यासमोर जरा मोकळेपणानेच बोलतोय, नाहीतर बादशहा तसे नियमांच्या बाबतीत चांगले कडक. राजांनी निराजीकडे पाहिलं तसे निराजी फारुखला म्हणाले, पण मग शिवाचा किंवा त्याच्या माणसांचा काही तपास लागला की नाही? नाही नाही नाही, अजून तर शिवाचा काहीही तपास लागला नाही. वो शिवा कहाँ भाग गया किसी को भी मालूम नहीं. पण बादशहानी त्याच्या माणसांची चांगली धरपकड सुरू केली. आठवड्यापूर्वीच त्याच्या चार साथीदारांना तिकडून प्रतिराय हरकार्याच्या जावयाच्या घरून सापळा रचून पकडलं. त्यातला एक जण तर शिवाचं रूप घेऊन त्याच्या जागी झोपला होता म्हणे. तसे शिवाजी महाराज म्हणाले, पण मग बादशाहने त्यांना मृत्यूदंडच ठोठावला असेल ना? बादशाह ने उसके साथ ऐसा कुछ भी नहीं किया. बादशाह को बहुत गुस्सा आया था उनका. त्यामुळं आमचे सेनापती फौलाद खान यांनी चौघांना चांगलं फोडून काढलं. पण नंतर अंमलदार फिदाई खान यांनी चौघांवर जुलूम करू नका म्हणून आदेश दिला. अब वो सिर्फ बंदीखाना में है. हिरोजी, मदारी, त्र्यंबक पंत आणि रघुनाथ पंत चौघांची खबरबात ऐकून सगळ्यांनाच दिलासा मिळाला. तोच फारुखची आई गाडग्यामध्ये काढा घेऊन आल्या. सगळ्यांनी एक एक गाडगं उचललं आणि घोट घेत मानकोजी फारुखला म्हणाले, म्हणजे साथीदार हाती लागले पण शिवाजी महाराज काही हाती लागले नाही, बरोबर ना? फारुख नकार देत म्हणाला, नाही नाही नाही, शिवा अभी तक किसी के भी हाथ में नहीं लगा. मुळात तो गेला कुठं त्याचाच तपास नाही अजून. आधी खबर आली यमुना नदी ओलांडून तो पश्चिमेकडे समुद्राच्या दिशेने गेला, तर बादशाने तिकडे फौज पाठवली. नंतर खबर आली की त्याने नरवीर घाटी ओलांडली. शिवाला पकडण्यासाठी तिकडे मोठी तुकडी पाठवली. नंतर बातमी आली की कलवीर नाका, वित्सोवन ओढा, महफिलताना, कुतुबराई, अफसान नाका आणि जल्लादी लाई चौकी अशा वेगवेगळ्या ठिकाणी पण शिवा दिसला. आता यातला खरा शिवा कोणता कोणालाच मेळ अजून बसला नाही. बादशाने सगळीकडे शोधकार्य सुरू केलंय. राजांनी निराजीकडे स्मित करीत पाहिलं. तसे राजे म्हणाले, आम्हाला अशा या राजनैतिक गप्पा काहीच समजत नाही. म्हणजे ऐकायला आवडतं पण त्यातलं काहीच समजत नाही आम्हाला. निराजी फारुखकडे पाहत म्हणाले, तुमची परवानगी असेल तर आम्ही निघू? तसं फारुख सगळ्यांकडे पाहत म्हणाला, तुम्ही आता कसे जाणार? मानकोजी म्हणाले, आमचे घोडे नदीपलीकडे सोडावे लागले आम्हाला, इथून पुढं पायीच जावं लागेल. क्षणभर विचार करत फारुख म्हणाला, नाही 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 नाही, आप पैदल मत जाओ, वैसे आपके घोडे नदी के पार खडे है, पाणी ओसरले की आमच्या गावात त्या घोड्यांना घेऊन येतो. तुम्ही आमच्या गावातल्या पागेतले घोडे घेऊन जा. पायी प्रवास करणं मोठं जिकिरीचं काम असतं. सगळ्यांनाच कल्पना पटली. फारुख सगळ्यांना घेऊन घरामागच्या पागेत गेला. तिथं मोहम्मद चाचा होते. महाराजांनी मोहम्मद चाचांच्या पागेतले आठ घोडे निवडले आणि सर्वांनी घोड्यांवर मांड टाकली. राजांनी फारुखला नमस्कार केला आणि म्हणाले, अल्ला तालाच्या मनात असेल तर पुन्हा नक्की भेट होईल आपली. आभार मानत फारुखने हात जोडले. सगळेजण स्मितहास्य करत पुढच्या गावाच्या दिशेनं निघाले.